राजू सिंह यांना अटक करा. प्राचार्य शशिकांत देवगी यांना अटक करा. पोलीस प्रशासनाचा धिक्कार असो. नेरळ पोलीस प्रशासनाचा धिक्कार असो. राजू सिंह यांना अटक करा. नेरळ पोलीस प्रशासन मुर्दाबाद. नेरळ पोलीस प्रशासनाचा शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ.
कशा संदर्भात तुम्ही आंदोलन करत आहे, काय मागण्या आहे आपल्या?
जय मूलनिवासी साथियो, माझं नाव किरण सावंत, मी राष्ट्रीय अत्याचार निवारण शक्ती मुंबई प्रदेश अध्यक्ष आहे. साथियो, आपल्याला या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की दिलकप कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे संचालक दिलीप कपूर आणि प्राचार्य शशांक देवगी या दोघांनी मिळून धनश्री हिवराळे आणि पवन हिवराळे हे तेथे कॅन्टीन चालवत असताना त्यांचा जो काही मोबदला आहे तो दिलेला नाही. जवळजवळ त्याची जी रक्कम आहे ती 5,41,000 रुपयापर्यंत आहे. तर ती कोणत्या प्रमाणामध्ये नाही देणार म्हणून असा मुजोरपणा हे कॉलेज प्रशासन करत आहे. त्यातली त्यात आम्ही त्या संदर्भामध्ये त्यांना पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहार केल्यानंतर त्यांनी काय कोणत्याच प्रकारचा आपल्याला रिस्पॉन्स दिलेला नाही आहे. आपण त्यांना फोन केला, फोनवरती आम्ही वार्तालाप केले असता त्यांनी सांगितलं की आपण 4-5 दिवसामध्ये आपल्याला संपूर्ण माहिती दिली जाईल आणि आमचं जे HOD office आहे मुंबईला तिथून तुम्हाला सगळं कळवलं जाईल. तर अद्यापर्यंत त्यांनी कळवलं नसल्यामुळे आपण त्यांच्याशी भेट घेण्यासाठी 4-5 दिवसानंतर गेलो. गेला असता त्या कॉलेज दिलकप कॉलेजच्या गेटच्या बाहेर आम्हाला त्या ठिकाणी थांबवलं. आम्ही जवळजवळ 10 ते 15 कार्यकर्ते होतो. आम्ही भर उन्हामध्ये त्या ठिकाणी आम्हाला थांबवलं गेलं, आम्हाला काही प्रवेश दिला नाही आणि अशा सार्वजनिक ठिकाणी प्रवेश देऊ नये अशा प्रकारचे आदेश त्या ठिकाणी आले होते असं आम्हाला माहिती झाली. आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना एवढं सांगितलं की आम्हाला फक्त 5 ते 10 मिनिटं त्यांच्याशी चर्चा करायची आहे आणि हा संपूर्ण जो काय मॅटर आहे तो तुम्हाला समीक्षा करून समस्या तुमच्या सॉल्व्ह करायचा आहे. अशा प्रकारचा मुजोरपणा त्यांनी केला की आम्हाला तुम्हाला भेटायचंच नाहीये, अशा प्रकारचं लेखी स्वरूपात त्यांनी आम्हाला पत्र दिलेलं आहे.
आता तुम्ही पोलीस स्टेशनच्या समोर आहात, काय काय म्हणून तुम्ही कशासाठी तुम्ही आंदोलन करत आहात पोलीस स्टेशनच्या समोर?
या संदर्भामध्ये त्यापुढे असं झालं, आम्ही पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी पाचारण केलं आणि त्यांना सांगितलं हा जो प्रकार घडत आहे, आम्हाला प्रवेश दिला जात नाहीये, आमचं म्हणणं मांडू दिलं जात नाही, आम्हाला चर्चा करू दिली जात नाही, अशा प्रकारचं जे काय मुजोरपणा प्रशासन करत आहे, तुमच्या समक्ष हे प्रकार घडत आहेत आणि तुम्ही त्याला त्या ठिकाणी दाद देतात, तर हे चुकीचं आहे. आणि त्यांनी सांगितलं की अशा प्रकारचं आम्ही लेखी पत्र देतो आणि त्या माध्यमातून त्यांच्याकडून जर का आम्हाला त्या ठिकाणी आलं की तुम्ही भेटायला या, तर आम्ही तसं जाऊ त्यांना, पण तशा प्रकारचा त्यांनी रिस्पॉन्स आपल्याला पॉझिटिव्हली दिलेला नाही. हे सगळं पोलीस प्रशासनाच्या समोर चालत होतं.
पोलिसांनी काय गुन्हा दाखल करून घेतला की नाही?
काहीच घेतलेला नाही. आम्ही त्यांना त्यानंतर पत्र एक तक्रार अर्ज यांना पोलीस स्टेशनला दिला की यांच्या विरोधामध्ये अॅट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हे दाखल करावे आणि जी फसवणूक झालेली आहे त्या संदर्भात सुद्धा आपण विचार करण्यात यावा आणि या आरोपींना त्वरित अटक करून बरोबर त्यांना जी काही शिक्षा आहे ती झाली पाहिजे, अशा प्रकारची आम्ही मागणी त्यांना केली. आम्ही त्या ठिकाणी जबाब नोंदवले, साक्षीदारांचे जबाब नोंदवले, पण हे जे पोलीस प्रशासन आहे हे सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण मिलीभगत झालेली आहे, मिळालेलं आहे. अशा प्रकारची आम्हाला अशी माहिती मिळालेली की या ठिकाणी या पोलीस प्रशासनाला काही प्रमाणामध्ये पैसा मिळालेला आहे, पाकिटं किती जात आहेत. आणि तो काल जो दिलीप कपूर आहे तो काल सुद्धा या पोलीस प्रशासनाला भेटून गेलेला आहे, अशा प्रकारची सुद्धा माहिती आम्हाला मिळालेली आहे. तर हे पोलीस प्रशासन सुद्धा त्यांच्या फेवरमध्ये काम करत आहे. तर त्यामुळे आम्ही यांचा धिक्कार करण्यासाठी, याचा विरोध दर्शवण्यासाठी या ठिकाणी राष्ट्रीय अत्याचार निवारण शक्ती तसेच बहुजन मुक्ती पार्टी व इतर त्या आमच्या ज्या सहयोगी संघटना आहेत त्या या ठिकाणी विरोध दर्शवण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
सांगाल, या आंदोलनामध्ये आपण सुद्धा समर्थन दर्शवलेलं आहे, काय बोलाल याबद्दल?
सर्वांना जय भीम, जय शिवराय. मी निलेश शिवले, बहुजन मुक्ती पार्टी कार्यकारी अध्यक्ष महाराष्ट्र. आणि आज या ठिकाणी लव्सच्या माध्यमातून आपण पाहतो इकडे आंदोलन होत आहे आणि त्यासाठी बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून पूर्ण जाहीर समर्थन दिलेलं आहे. आता हे आम्ही स्थानिक ठिकाणी हे आंदोलन करत आहोत आणि पोलीस प्रशासनाला आम्ही जी मागणी केलेली आहे ती जर पूर्ण नाही झाली तर हे आंदोलन आहे हे महाराष्ट्रभर पूर्ण होणार आणि या ठिकाणी जर कायदा सुव्यवस्थेचा जर प्रश्न निर्माण झाला त्यासाठी नेरळ पोलीस प्रशासन जबाबदार राहील. याच्यासाठी मी पत्रव्यवहार केलेला आहे महानिरीक्षकांपर्यंत, अँटी करप्शन डिपार्टमेंटला, त्याचबरोबर आर्थिक गुन्हे शाखा यांच्यापर्यंत पण ही माहिती दिलेली आहे. मुळात नेरळ पोलीस प्रशासनाने काही मुद्दे आहेत त्याच्यावरती अभ्यास करून हा जो विषय होता हा जे आर्थिक गुन्हे शाखा जी आहे पोलीस प्रशासनाची त्यांच्यापर्यंत पोहोचवायला पाहिजे होता. परंतु दिलीप कपूर हे मला असं वाटतं या ठिकाणी नेरळ पोलीस प्रशासनाला पोहोचत आहे का अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण होतो. कारण आमच्या ऐकण्यात आहे की त्यांना बुलेट दिलेला आहे, या ठिकाणी कॉम्प्युटर दिलेला आहे, त्यानंतर वेळोवेळी दिवाळीच्या वेळेला पण त्यांना विविध जे काही गिफ्ट दिले जातात. हे सर्व माहिती याची चौकशी जाणीवपूर्वक झाली पाहिजे असं माझं विनंतीपूर्वक आव्हान हे अँटी करप्शन डिपार्टमेंटला असेल, याची पूर्ण कसून चौकशी झाली पाहिजे. याच्या व्यतिरिक्त हे जे दिलपक जे कॉलेज आहे आणि त्याचे जे प्राचार्य आहे असतील किंवा संस्थापक आहेत दिलीप कपूर आहेत, त्यांचे खूप काही महत्त्वाचे मुद्दे आहेत हे या ठिकाणी मी सांगू इच्छित आहे. आणि याच्या संदर्भात पण चौकशी आहे, कारण हे सगळे विषय महत्त्वाचे आहेत. 24 लाख रुपये दंड भरला गेलेला आहे आणि ह्याची पण चौकशी झाली पाहिजे. का तर विद्यार्थ्यांचे जे कागदपत्र आहेत त्यांनी युनिव्हर्सिटीला पाठवलेलं आहे. स्कॉलरशिप जी आहे ती विद्यार्थ्यांची ते दिले जात नाहीत. हा पण एक मुद्दा आहे की जे शेड्यूल कास्टचे शेड्यूल ट्राईबच्या मुलांना शासनाच्या माध्यमातून संविधानिक पद्धतीने जे स्कॉलरशिप दिले जात आहे शिक्षणासाठी ते का दिले जात नाही याचा त्यांनी उलगडा करायला पाहिजे. त्याच्यानंतर शिक्षक व इतर कर्मचाऱ्यांचे पगार मिळत नाहीयेत, त्यांच्यावरती अन्याय होतोय. त्यांच्यावरती जे समजा पगारवाढीसाठी जर का त्यांनी मागणी केली, संविधानिक पद्धतीने मागणी केली तर त्यांना काहीतरी षडयंत्र करून आरोप लावून त्यांना कामावरून काढलं जातं. असे बरेचसे शिक्षक आहेत, त्यातील एक संतोष धनवी नावाचे एक शिक्षक आहेत, त्यांना पण खोटे आरोप लावून त्यांनी काढलेलं आहे आणि त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारचे त्यांची म्हणणं ऐकून घेतलेलं नाही. तर हे एक प्रकारचा अन्याय या शाळेचे किंवा या कॉलेजचे जे संस्थापक आहेत दिलीप कपूर यांच्या माध्यमातून होत आहे. त्याच्या व्यतिरिक्त विद्यार्थी जी मुली आहेत त्यांच्यावरतीही शारीरिक प्रमाणात जे आहेत मानसिक त्यांचा छळ केला जातो, याचीही चौकशी केली पाहिजे. पोलीस प्रशासन या पण गोष्टींचं लक्ष दिलं पाहिजे. मग तो काही दिवाणी मामला आहे का हे तुम्ही कसं ठरवता? हा प्रॉपर्टीचा तर मुद्दा नाही आहे, हा मुद्दा आहे व्यवहाराचा. आणि त्यामुळे आर्थिक गुन्हा शाखा आहे, त्याच्यानंतर ते युनिट 3 नंबरचं जे आहे त्यांच्याकडे ही डिपार्टमेंट आहे आणि ते त्याच्या संदर्भात जे काही कारवाई करते. परंतु जे नेरळ पोलीस प्रशासन आहे यांनी स्वबळावरती आणि वैयक्तिक पातळीवरती तो जो आहे हा विषय जो आहे रफादफा केलेला आहे. त्याच्यामुळे नेरळ पोलीस प्रशासन दिलीप कपूरच्या पगारावरती काम करते का असा प्रश्न निर्माण होतोय. दुसरी गोष्ट अजून एक आहे की या ठिकाणी विद्यार्थ्यांना शासनाने सांगितलं असताना विद्यार्थ्यांनी काही कारणास्तव त्यांचे जर का फीज भरायला उशीर झाला तर त्यांना परीक्षेला बसून दिलं जात नाही, याची पण चौकशी झाली पाहिजे. 1000 विद्यार्थी आहेत इकडे, इंजिनिअरिंग कॉलेज 1000 विद्यार्थी आहे, 1000 विद्यार्थ्यांना कमीत कमी 400-500 तरी संगणक असले पाहिजे. इथे 25 ते 50च संगणक आहेत, चालू त्याच्यामधले 25-30च आहेत. म्हणजे ह्या काही गोष्टी आहेत, विद्यार्थ्यांकडनं फीज घेतली जाते बससाठी, जिमसाठी, त्याचा वापर करून दिला जात नाही. तर इथे खूप गैरव्यवहार झालेले आहे, पालकांच्या मिटिंगा होत नाहीत. हे जे काही गैरप्रकार या ठिकाणी चाललेले आहे, विद्यार्थ्यांची आर्थिक लूट होत आहेत, पालकांची आर्थिक लूट होत आहे आणि इकडे जो गैरप्रकार विद्यार्थी विद्यार्थिनींच्या बाबतीत होत आहेत, तर त्यानंतर या शाळा प्रशासनाच्या माध्यमातून याची चौकशी झाली पाहिजे. आणि दिलीप कपूर यांच्यावरती ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत त्याचबरोबर आर्थिक गुन्हे शाखेच्या माध्यमातून पण जे काही यांनी यांचं आर्थिक लूट केलेली आहे आणि त्यांना आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त केले, त्याचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. अन्यथा हे जे आंदोलन आहे हे पूर्ण महाराष्ट्रभर होईल आणि त्यासाठी नेरळ पोलीस प्रशासन जबाबदार राहील, एवढी आमची अशी मागणी आहे.